जर तुम्हाला दमा असेल तर तुमचा आजार पूर्णपणे बरा होणार नाही यामागे तीन कारणं असू शकतात. पहिलं कारण म्हणजे बऱ्याच लोकांना माहीतच नसतं की दमा पूर्णपणे बरा होऊ शकतो. लोक फक्त इनहेलर्सवर विसंबून राहतात आणि आयुष्यभर याच्यावर समाधान मानतात, पण खरं तर दम्याला कायमचा अलविदा म्हणता येतो. दुसरं कारण, प्रदूषण, ॲलर्जन्स आणि हवामान बदल यासारख्या गोष्टी तुमचे ट्रिगर्स असू शकतात आणि त्यांच्यापासून दूर राहणं हे अशक्य असतं. त्यामुळे दमा पुन्हा पुन्हा परत येतो. हे काही दीर्घकालीन उपाय नाही. आणि तिसरं कारण म्हणजे दमा फक्त फुफ्फुसांचा आजार नाही, हा तुमच्या इम्युन सिस्टमशी जोडलेला आहे. जोपर्यंत तुमचं इम्युन सिस्टम योग्य पद्धतीने काम करत नाही तोपर्यंत दमा पूर्णपणे बरा होणं कठीण आहे. पण चांगली बातमी अशी आहे की वेलिंग होमिओपॅथीमुळे तुम्हाला दमा कायमचा बरा होण्याची संधी मिळू शकते. आजच आमच्या तज्ज्ञांकडून प्री ट्रीटमेंट असेसमेंट घ्या आणि तुमचं आरोग्य सुधारायला सुरुवात करा.